नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की आतापर्यंत राज्य शासनाने 7300 कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांसाठी 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जाहीर करण्यात आलेली आहे. आणि आपल्याला माहीत होतं, राज्य सरकारने याआधी पण जाहीर केलं होतं की NDRFची जी मदत आहे ती 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत असेल, म्हणजे 1 हेक्टर जादा मदत देणार आहे. त्याचा GR मित्रांनो आज 20 ऑक्टोबर 2025 रोजी निघालेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. मित्रांनो, हा GR म्हणजे आजच निघालेला आहे आणि या GRमध्ये 2 हेक्टरपर्यंत जी मदत होती 7300 कोटी रुपये आत्तापर्यंत शासनाने मंजूर केलेले आहेत आणि 1 हेक्टर एक्स्ट्राचं जे आहे ते आता त्यासाठी हा GR निघाला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता रुपये 648 कोटी 15,41,000 इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला माहिती आहे की इथे संदर्भ दिलेला आहे की शासन निर्णयान्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर देण्यात येणाऱ्या मदतीच्या अनुषंगाने 2 ते 3 हेक्टर मर्यादेतील म्हणजे वाढीव 1 हेक्टर शेती पिकाच्या नुकसानीचा खर्च मागणी, म्हणजे 1 हेक्टर जे एक्स्ट्राची मदत मिळणार आहे मित्रांनो, त्याचा हा GR आहे. तर आपण याखाली बघूयात मित्रांनो की कुठले कुठले जिल्हे आहेत आणि कुठल्या विभागात आहेत. तर मित्रांनो बघू शकता, पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, त्यामध्ये बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना, हिंगोली, नांदेड. यामध्ये जवळजवळ संभाजीनगर विभागामध्ये 3,58,612 शेतकरी बाधित आहेत आणि त्यांना जवळजवळ मित्रांनो 346 कोटी 31,70,000 एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. नागपूरमध्ये मित्रांनो नागपूर, चंद्रपूर, वर्धा, जून आणि ऑगस्ट आणि गडचिरोली यामध्ये मित्रांनो 3,931 शेतकरी इथं आणि यांना जवळजवळ 75 कोटी 1,75,000 एवढा निधी मंजूर करण्यात नाशिक करण्यात आलेला आहे मित्रांनो. नाशिकमध्ये सुद्धा मित्रांनो नाशिक, जळगाव आणि नाशिक, जळगाव मित्रांनो यामध्ये जवळजवळ अहिल्यानगर हे 3 जिल्हे येतं. यामध्ये जवळजवळ 53,865 शेतकरी आहेत मित्रांनो आणि यांना जवळजवळ 5,936.13 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. अमरावती विभागामध्ये मित्रांनो अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि वाशिम सप्टेंबर ऑगस्ट यामध्ये जवळजवळ 1,07,615 शेतकरी आहेत आणि त्यांना जवळजवळ 131 कोटी 56,47,000 एवढी मदत वितरित करण्यात आली. पुण्यामध्ये मित्रांनो सोलापूर, सांगली हे 2 जिल्हे आहेत. यामध्ये 88,143 शेतकरी आहेत आणि त्यांना जवळजवळ 1,10,336.20 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये नंतर मित्रांनो कोकण विभाग आहे. कोकण विभागामध्ये ठाणे, पालघर हे 2 जिल्हे आहेत आणि यामध्ये मित्रांनो 61,002 6,12,177 सगळे शेतकरी बाधित आहेत मित्रांनो. त्यांना जवळजवळ 648 कोटी 15 लक्ष 41 हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये हे सांगायचं आहे मला की हा जो निधी हा पहिल्यांदा राज्य शासनाने NDRF through, मी सांगितलं होतं याआधी पण, NDRF through 2 हेक्टरचे पैसे आता वाटप करणं चालू आहेत मित्रांनो. आणि आज जो GR आला आहे हा 20 तारखेला, या GRमध्ये एक्स्ट्राचं जे म्हणजे अधिकचं जे 1 हेक्टर आहे त्याचा हा निधी आहे. हे पण पैसे मित्रांनो आपल्याला काही पैसे वाटणं सुरू झालेले आहेत आणि हे पण पैसे आपल्याला लवकरच भेटणार आहेत मित्रांनो. आणि रब्बीचं जे अनुदान आहे त्याचे पैसे वेगळे भेटणार आहेत मित्रांनो. सो मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.